ठाकरे टिळक आणि छत्रपती या दोघांची तुलना करतात. ती कशी बघा, टिळक आणि शाहू छत्रपती हे दोघेही लोकोत्तर पुरुषोत्तम एकसारखे चुकले. इंटरेस्टिंग आहे ना? कसे बघा, दोघेही मोठे बंडखोर चळवळे, अचाट क्रांती घडवण्याच्या कामात दांडगे महत्वाकांक्षी, दोघांनाही लोकसंग्रहाचा मोठा हव्यास. टिळकांनी तर त्याचं तत्वज्ञानच केलं ना गीतेच्या माध्यमातून. पण हा पण महत्वाचा आहे, पण आपल्या प्रभावळीत जमणाऱ्या लोकांच्या पात्रापात्रतेची कसोटी दोघांपैकी एकानेही कधी कसाला लावली नाही. नमस्कार, मी sadanandmore, Maharashtra Manthanमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. karveer छत्रपती shahumaharaj यांच्या वेदोक्त प्रकरणाच्या आणि सत्यशोधक ब्राह्मणेतर चळवळीच्या संदर्भात आपण विवेचन करतोय, कारण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये या प्रकारच्या घटनांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आता या चळवळीमध्ये महाराजांच्या खांद्याला खांदा लावून असं म्हटलं तरी चालेल, त्याच्यात अतिशयोक्ती होणार नाही. काम करणारी जी मंडळी होती त्यामध्ये स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. ते तरुण होते आणि छत्रपतींनी त्यांना पाठबळ देऊन एक नवीन उभरते हुए ज्याला म्हणतो आपण नेते कसे हे पुढे येतील यासाठी त्यांना मदत केली. म्हणजे वर्तमानपत्र काढायला मदत केली, परिषदा भरवून त्यांना तिथे अध्यक्ष केलं माणगावला, नागपूरला वगैरे वगैरे वगैरे. तसंच दुसरे एक त्यांच्याबरोबर काम करणारे तरुण गृहस्थ त्या काळचे म्हणजे अर्थात प्रबोधनकार केशवराव ठाकरे. तर अनेक वेळेला ठाकरे यांची मदत घेत shahumaharaj आणि त्यांचं व्याख्यान जेव्हा ऐकलं ठाकरेंचं प्रतापसिंह महाराजांच्यावरती, प्रतापसिंह महाराज म्हणजे सातारचे महाराज की ज्यांना वेदोक्ताचा अधिकार मिळाला नाही, त्यांनी खूप प्रयत्न करून सुद्धा, आणि नंतरच्या काळात ब्रिटिश सरकारने त्यांच्यावरती काही एक आरोप करून राजद्रोहाचा वगैरे त्यांचं संस्थानच बरखास्त केलं. तर तो प्रसंग खूप चांगल्या रीतीनं, म्हणजे चांगल्या म्हणजे प्रभावी रीतीनं प्रबोधनकार सांगायचे, तर ते व्याख्यान महाराजांनी ऐकलं आणि महाराजांनी प्रबोधनकारांच्याकडनं आश्वासन घेतलं की हे प्रसिद्ध करा पुस्तक रूपाने. अर्थात महाराजांच्या हयातीत ठाकरेंना ते काही जमलं नाही, पण नंतर त्यांनी प्रकाशित केलं. तर सांगायचा मुद्दा एवढा की त्यांचा संबंध त्यांचे खूप जवळचे होते. ते त्यांनी कोदंडाचा टणत्कार या नावाचं पुस्तक लिहिलं होतं. म्हणजे भारत इतिहास संशोधक मंडळामध्ये तेव्हा जे अध्वर्वी होते राजवाडे, त्या राजवाड्यांनी कायस्थ प्रभूंच्याबद्दल काही आक्षेपार्ह लिहिलं, तर ते काही अनेक कायस्थांना पटलं नाही आणि अर्थात प्रबोधनकारांनाही पटलं नाही. तर त्यावेळेला त्यांनी ते खोडून काढणारं, राजवाड्यांचं संशोधन खोडून काढणारं पुस्तक लिहिलं. त्याचं नाव कोदंडाचा टणत्कार.
कोदंडाचा टणत्कार, कोदंड म्हणजे धनुष्य आहे, धनुष्याचं नाव आहे पुराणामध्ये. आणि पुढे ते म्हणतायत त्याचं उपनाव त्या शीर्षकाचं, अर्थात भारत इतिहास संशोधक मंडळात पहिली सलामी असं अगडबंब शीर्षक असणारं हे पुस्तक त्या काळामध्ये खूप गाजलं असो. त्यामुळं महाराजांचा विश्वास बसला की हे अभ्यासू आहेत आणि हे चांगला सल्ला पण देतात, तर अशी त्यांची चर्चा वगैरे व्हायची. तर म्हणून ठाकरे काय म्हणतायत महाराजांच्या चळवळीबद्दल हे महत्त्वाचं आहे. म्हणजे महाराज असं ठाकरे असं म्हणालेले आहेत की अशा प्रकारची चळवळ इतक्या कमी वेळात इतका प्रभाव पाडणारी झालीच नाही कुठे. आणि त्याचं कारणही ते सांगतात की हा जो समाज आहे मराठा समाज त्यावेळचा ब्राह्मणेतर समाज हा खेडोपाडी पसरलेला आहे आणि खेडोपाडी पसरलेल्या या समाजामध्ये तो जरी अशिक्षित असला, अडाणी असला तरी छत्रपती या नावाची एक जादू आहे आणि शाहू छत्रपती म्हटल्यानंतर सगळे लोक त्यांच्या मागे अशा प्रकारे आले आणि एक जबरदस्त चळवळ त्या ठिकाणी सत्यशोधक ब्राह्मणेतरांची उभी राहिली असं ते सांगतात. एक वैचारिक, सामाजिक, शैक्षणिक क्रांती तिथे मोठी झाली हे प्रबोधनकार अगदी व्यवस्थित रीतीनं सांगतात. तथापि महत्त्वाचा मुद्दा पुढचा आहे. तथापि ते हेही सांगतात की त्या चळवळीचा सुरुवातीचा जोर पाहून तिला पुढे यश येईल असं लोकांना वाटलं होतं, परंतु दुर्दैवानं तसं झालं नाही. म्हणजे जितकी जितकं यश मिळायला पाहिजे होतं, म्हणजे खळबळ माजली, तात्कालिक परिणाम झाला, परंतु पुढे चिरस्थायी ती होऊ नाही शकली. तर ते का तसं झालं याची मीमांसा प्रबोधनकारांनी केलेली आहे. त्या संबंधीचा परिच्छेद मी आपल्याला वाचून दाखवतो. प्रबोधनकार लिहितात की या चळवळीचे ध्येयच मुळी कधी ठरले नाही सत्यशोधक चळवळीचं, ना तिच्या घटनेचा कोणी कधी विचार केला. आता राजाच असल्यामुळं शीर्षस्थानी हे घटना बिटना गोष्टी कोण विचारणार? ना तिच्या नियंत्रणाची जबाबदारी पत कोणी पत्करली. काँग्रेसा झाल्या, परिषदा भरल्या, शहरी चळवळी चळवळ्यांच्या रंगढंगांच्या नकला पुष्कळ केल्या, पण ध्येयाची निश्चिती केव्हाच ठरली गेली नाही. सत्यशोधक चळवळ आणि ब्राह्मणेतर चळवळ यांच्या मर्यादा स्पष्ट आखल्या न गेल्यामुळे त्यांच्या संमिश्र गोंधळात, हे फार महत्वाचं आहे, कारण एकच व्यक्ती दोन्ही चळवळीमध्ये असायची, लक्षात घ्या. पण मग त्यांच्या नेमक्या सीमारेषा कोणत्या आहेत, मर्यादा कोणत्या आहेत याची स्पष्टता असण्याची गरज होती. त्यामुळे कधी कधी त्यांच्या त्यांच्यात बारा बारा भांडणं झाली. म्हणजे सत्यशोधकांना वाटायचं की ब्राह्मणेतर आमच्याप्रमाणे वागत नाही, ब्राह्मणेतरांना वाटायचं की सत्यशोधक आम्हाला पुरेशी मदत करत नाहीत. हे घडलं. त्याच्यामुळे संमिश्र गोंधळात ब्राह्मणेतरांच्या संघटनेचे तीन तेरा खुद्द शाहू छत्रपतींच्या हयातीतच वाजायला सुरुवात झाली.
झालेली थोडीफार जागृती शिस्तीची पुण्याई नसून जागृतीच्या डुक्कर मुसंडीची नवी नवलाई होय. शेतकरी जागा झाला, त्याला आपले हिताहित कळू लागले, त्याच्या संघटनेचा जोर वाढला, तर त्या अचाट शक्तीचा उपयोग कसा, कोठे व कोणी करायचा हा महत्वाचा मुद्दा आहे. शक्ती निर्माण झाली, पण त्या शक्तीच्या अचाट शक्तीचा उपयोग कसा, कोठे व कोणी करायचा याचा विचार आजपर्यंत मुळीच झालेला नाही. शाहू महाराजांनी तो कधी केला नाही. त्यांच्या मृत्यूनंतर सर्वत्र बजबजपुरी माजली, हे स्वच्छपणे प्रबोधनकार नोंदवतात. असं का झालं हे स्पष्ट करताना प्रबोधनकार शाहू महाराजांच्या कार्यशैलीकडे लक्ष वेधतात. त्यांची कार्यशैली म्हणाले त्याला जबाबदार आहे. म्हणजे नेमकं काय, तर एका वाक्यात सांगायचं म्हणजे याचे कारण ते म्हणतात छत्रपतींचा लोकसंग्रह आंधळा होता. परत वाक्य सांगतो मी, छत्रपतींचा लोकसंग्रह आंधळा होता म्हणजे चळवळ करायची म्हटल्यानंतर लोक लागणारच, लोकसंग्रह करावाच लागणार, पण मग कुठले लोक चळवळीमध्ये आले पाहिजेत, कोणाला घ्यायचं, असा काही विचार त्यांनी केलेला नाही. या अर्थाने आंधळा. मग या संदर्भात परत पहा, इंटरेस्टिंग आहे, ठाकरे टिळक आणि छत्रपती या दोघांची तुलना करतात. ती कशी बघा, टिळक आणि शाहू छत्रपती हे दोघेही लोकोत्तर पुरुषोत्तम एकसारखे चुकले. इंटरेस्टिंग आहे ना, कशी बघा, दोघेही मोठे बंडखोर चळवळे, अचाट क्रांती घडवण्याच्या कामात दांडगे महत्वाकांक्षी, दोघांनाही लोकसंग्रहाचा मोठा हव्यास. टिळकांनी तर त्याचं तत्वज्ञानच केलं ना गीतेच्या माध्यमातून. पण हा पण महत्वाचा आहे, पण आपल्या प्रभावळीत जमणाऱ्या लोकांच्या पात्रापात्रतेची कसोटी दोघांपैकी एकानेही कधी कसाला लावली नाही. हवे ते बाजार बुणगे जमत गेले, ते टिळकांच्याकडे असोत किंवा शाहू महाराजांकडे असोत. त्यामुळे शाहू महाराजांच्या पश्चात हे म्हणतात त्याप्रमाणे काय तीन तेरा बारा वगैरे वाजले असतील चळवळीचे त्यांच्या, पण टिळकांच्या पश्चात सुद्धा त्यांच्या चळवळीचे असेच तीन तेरा वाजले. त्यांचे अनुयायी जर अशा प्रकारे निवडक निवडून असलेले आणलेले वगैरे वगैरे म्हणजे हे म्हणतात त्याप्रमाणे पात्र असते, तर गांधीजींचं नेतृत्व जितक्या सहजपणाने, आता सहजपणाने आलं नाही ते, पण जसं आणि जितकं पुढे आलं तितकं कदाचित आलं नसतं. हा त्याच्यातला मुद्दा आहे. असो, हवे ते बाजार मुणगे जमत गेले, यजमानांच्या मोकळ्या थैल्यांवर चर चर चरले. हे वाचताना ऐकताना दुःख होतं, खेद होतो. यजमानांच्या म्हणजे शाहू महाराजांच्या, शाहू महाराजांच्या म्हणजे यजमानांच्या मोकळ्या थैल्यावर चर चर चरले आणि यजमानांचा अंत होताच त्यांच्या नावाने घंटा बडवून बडवेगिरी करत बसले.
स्पष्ट करायची गरज नाही, कारण संस्थानिक म्हटला, राजा म्हटलं की त्याच्याभोवती स्वार्थी माणसं जमणार आणि तो काही जर त्याचा हात असा खुला असेल, सरळ असेल तर मग बोलायचंच काम नाही. पण ठाकरे तसं नाही म्हणत. ठाकरेंचा मुद्दा आणखीन वेगळा आहे, केवळ संस्थानिक असा मुद्दा नाही तो. शाहू छत्रपती आपल्या छत्रपतित्वाचा संस्थानी एकलकोंडेपणा लाथाडून अवघ्या महाराष्ट्राच्या दिनदुबळ्या रयतेच्या उद्धारासाठी आपली गंगाजळी सताड टाकून बसलेले, म्हणजे उघडी करून बसलेले. मग काय विचारता, वाटेल त्या उन्हाळाने उठावे, महाराजांच्या दर्शनाला जावे, अमुक अमुक करतो म्हणून बढाया माराव्या, नाना प्रकारच्या स्कीम्स त्यांच्या पुढे मांडाव्यात, हजारो रुपये हपकावे, जरा उगाच इकडे तिकडे सत्यशोधक किंवा ब्राह्मणेतर म्हणून मिळवावे, अशा तुंबड्या भरू लोकांचा मोठा उरूस चालू झाला होता. आणि मग तुमच्या लक्षात येईल की शाहू महाराजांच्या इतके निकट असणारे प्रबोधनकार ठाकरे शाहू महाराजांच्या पश्चात त्या वर्तुळापासून कसे दुरावले गेले. त्यांच्या ॲक्टिव्हिटी चालू राहिल्या निश्चितपणे, पण त्या वैयक्तिक पातळीवरती राहिल्या. त्याचा या चळवळीशी काही फारसा संबंध राहिलेला नाही आणि kolhapur दरबाराशी तर नाहीच नाही. तर हे तथ्यांश त्यांच्या म्हणण्यामध्ये. आता तिथे मुद्दा कुठे आला माहिती आहे का परत, म्हणजे आता पहा, हे अशा प्रकारचे लोक आहेत. म्हणजे आता ठाकरेंच्या याच्यात सुद्धा कसा फ्लॉ आहे बघा. टिळक काय किंवा प्रबोधन काय, हे काही भाब टिळक काय किंवा shahumaharaj काय, हे कुणी भाबडे नव्हते. आपल्या जवळ येणाऱ्या लोकांची इयत्ता काय आहे, पात्रता काय आहे, हे त्यांना बऱ्यापैकी समजत होतं. पण शेवटी कसं आहे माहिती का, आपल्याला जर चळवळ करायची असेल, पुढे न्यायची असेल, तर तुम्ही इतका काटेकोर विचार करू शकत नाही, माप लावू शकत नाही, कसोटीवरती तितकं घासू शकत नाही, कारण मग तुमची संख्या कमी होईल. आणि चळवळीमध्ये संख्येचं महत्त्व फार असतं. जेवढी संख्या जास्त ना तेवढ्या चळवळीचा जोर जास्त. त्यामुळे मी प्रबोधनकारांना थोडा छेद देऊन म्हणेन की दोघंही हुशार होते, त्यांना ते कळत होतं कोण कसं आहे हेही कळत होतं, परंतु त्या सगळ्यांना घेतल्याशिवाय त्यांचा त्यांना त्यांच्या पुढे पर्याय नव्हता. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे आपण प्रबोधनकारांचंच उदाहरण घेऊ ना. प्रबोधनकार होते की नाही पात्र वगैरे, शंभर टक्के जास्त बुद्धिमत्ता, सगळं सगळं सगळं, पण प्रबोधनकारांच्याकडं लोकसंग्रह नावाची गोष्ट नसल्यामुळे प्रबोधनकारांना नेता नाही होता आलं.
अगदी पुढे सुद्धा म्हणजे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सुद्धा प्रबोधनकारांचं योगदान मोठं आहे, पण ते नेता झाले का? जसे एस एम जोशी नेता झाले उदाहरणार्थ, आचार्य अत्रे नेता म्हणून वावरले, किंवा इतरही काही इतर पक्षांचे लोक असतील, शेतकरी कामकरी पक्षाचे असतील, लाल निशाणवाले असतील, तसं प्रबोधनकारांच्या बाबतीत नाही घडलं. कारण ते अशा रीतीने जर काटेकोर तपासणी करायला लागले तर तुमच्याकडे किती लोक येणार? हा म्हणजे दो आता कसं आहे की त्यांच्याही म्हणण्यात तथ्य आहे, गोष्ट खरी आहे, पण दुसऱ्याही बाजूमध्ये हे आहे बघा. आणि सामाजिक घटनांमध्ये असंच घडतं हो, तुम्हाला एकाच पद्धतीने तिकडे नाही पाहता येत, नाही मूल्यमापन करता येत, दुसरीकडे सुद्धा काहीतरी तथ्य असतं. आणि याचं उत्तम उदाहरण मी तुम्हाला सांगतो, ते कोणतं आहे माहिती का, की ही टिळकांचा संदर्भ घेऊन आपण, टिळकांच्याकडे अनेक माणसं होती, त्यातली काही माणसं म्हणजे सगळीच माणसं सगळीच माणसं सद्गुणी होती किंवा सारखीच सद्गुणी होती असं नाही, काही दुर्गुणी होते. तर एका माणसाला काय वाटलं माहिती का बाहेरच्या, की टिळकांना त्या माणसाचे दुर्गुण माहीत नाहीत आणि म्हणून त्यांनी इतक्या जवळ केलेलं आहे. म्हणून एक दिवशी तो टिळकांच्याकडे गेला आणि टिळकांना म्हणायला लागला, ते तुमच्याबरोबर असतात ते अमुक तमुक. हो, टिळक म्हणले त्यांचं काय? अहो म्हणले ते असे आहेत, तसे आहेत, तसे आहेत. चार पाच सहा दुर्गुणांची यादी त्यांनी टिळकांच्या पुढे ठेवली आणि त्यांना वाटलं की आता टिळक म्हणतो असं आहे का, अरे बापरे, हा माणूस नाही आपल्या कामाचा, चला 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 याला दूर करा. हे सगळं झाल्यानंतर टिळक म्हणाले, हे तर मला सगळं माहिती आहे. सद्गृहस्थ चपापले, टिळकांना माहिती आहे आणि कसे काय मग ठेवतात तिथे स्वतःच्या जवळ. तर त्यांनी विचारलं, मग मग तुम्ही त्यांच्यावरती कारवाई कसं नाही करत, त्यांना बाजूला का नाही करीत? तर टिळकांनी त्यांना सांगितलं, अहो म्हणले सद्गृहस्थ, मी त्याला आत्ता आत्ता दूर करतो इथे, तो जी कामं करतो इतर चांगली माझ्यासाठी किंवा स्वराज्याच्या चळवळीसाठी, तशी करू शकणारा दुसरा एक माणूस माझ्या पुढे आणून उभा करा, त्याला मी आत्ता काढून टाकतो. असा माणूस मिळाला नाही. मग तो काय करणार, टिळकांना घ्यावं लागलं ना त्याला. माणूस हा सद्गुण दुर्गुण दोघांचंही एक प्रकारचं मिश्रण असतं ना. तर तुमचा मुद्दा आहे की मग तुम्हाला त्याच्यातल्या सद्गुणांचा उपयोग करायचा दुर्गुणांकडे दुर्लक्ष करून, की दुर्गुणावरती लक्ष केंद्रित करून सद्गुणांचा उपयोग झाला नाही तरी चालेल, हा आपल्या बरोबर नको असं म्हणायचं, हा प्रश्न असतो. आणि shahumaharaj काय किंवा टिळक काय या दोघांनी प्रश्नांचं उत्तर देताना असंच सांगितलं की त्याच्याकडे जे काही आहे ना ते आम्ही चांगल्या गोष्टीचा उपयोग करणार. हा आता मुद्दा पुढचा आला, शहानिशा करायची की नाही करायची असं परत प्रबोधनकार म्हणतायत. अहो तर तेवढी करायला वेळ कोणाकडे आहे सगळं?
एखादा माणूस गेला, मी अमुक अमुक गोष्ट करतो, तर एक असं आहे की कोणाच्याच वरती विश्वास ठेवायचा नाही आणि प्रत्येकाला पारखून घ्यायचं. असं करायचं म्हटल्यानंतर एकतर तेवढं करायला वेळ नसतो, आणि दुसरं असं माहिती का की काही लोक चांगले येणार नाहीत तुमच्याजवळ, की आम्ही एवढे असताना आम्हाला तुम्ही कोण पारखून घेणार, नाही आम्ही येत तुमच्याबरोबर, असं येऊ शकतं. म्हणून प्रबोधनकारांच्या म्हणण्यात तथ्य असलं तरी पूर्ण तथ्य नाही, हे मला सांगायचं आहे. आणि ते मला असं वाटतं की आपल्या इतिहासामध्ये कुठेतरी कुठेतरी त्याची नोंद घ्यायला पाहिजे, ती नीट घेतली जात नाही, म्हणून मी या ठिकाणी ह्या मुद्द्यांचा परामर्श घेतला किंवा हे केलं, काय म्हणतात त्याला, त्याची चर्चा केली. आता आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो, म्हणजे प्रबोधनकारांच्या संदर्भामध्ये आहे की प्रबोधनकारांना लोकसंग्रह जमला नाही, हा त्यातला एक मुद्दा मी तुम्हाला सांगितला. दुसरा एक मुद्दा होता म्हणजे तुम्हाला समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये नेता जर म्हणून पुढे यायचं असेल वगैरे वगैरे, तर प्रबोधनकार कमालीचे बुद्धिवादी होते, तर तेवढ्या बुद्धिवादी पद्धतीने चळवळ नाही तुम्हाला पुढे नेता येत. चळवळीत तुम्हाला तुमच्या अनुयायांच्या बौद्धिक पात्रतेचा, कुवतेचा सुद्धा विचार करावा लागतो, कुवतीचा सुद्धा विचार करावा लागतो. तुमच्या स्तरावरती जेव्हा लोक येतील तेव्हा तुम्ही त्यांचं नेतृत्व कराल असं जर तुम्ही म्हटलात ना, तर असे लोक फार थोडे असतील. आणि तेही तसेच असल्यामुळे, बुद्धिवादी असल्यामुळे तेही तुमच्या प्रत्येक गोष्टीचा विचार करणार, ती पारखून घेणार. अनुयायी हे नेत्याचे निर्णय पारखून घेणारे असावे लागत नाहीत. त्यांनी सांगितलं, यांनी ऐकलं, संपला मुद्दा. तो म्हणाला घाल खड्ड्यात उडी, त्यांनी घातली. त्यामुळे प्रबोधनकारांचं ते काम नाही तिथं, म्हणजे अतिबुद्धिवाद तिथे चालत नाही, हेही आम्हाला या ठिकाणी तुम्हाला सांगितलं पाहिजे. आणि दुसरा एक मुद्दा आहे, आता आपण जेव्हा ब्राह्मणेतर चळवळ म्हणतो तेव्हा बऱ्याच वेळेला लोकांचा असा समज होतो की जो कुणी ब्राह्मण आहे तो त्याज्य आहे. मग तो चांगला असला, चांगला म्हणजे उपयुक्त असला, तो काही बहुजनांना नडणारा नसला, बरोबर आहे ना, तरी त्याला जवळ नाही करायचं. असा एक टोकाचा, काय म्हणतात त्याला, इन्व्हर्स सोवळेपणा मी म्हणेन की ब्राह्मणांचा सोवळेपणा एक प्रकारचा, हा वेगळ्या प्रकारचा असू शकतो, तो प्रबोधनकारांमध्ये नव्हता. ब्राह्मणांचे सद्गुण मान्य करण्याची दानत, त्यांना दाद देण्याची कुवत, तेवढं औदार्य हे त्यांच्यामध्ये होतं. आणि म्हणून त्यांच्या अगोदरच्या काळात त्यांना भेटलेले त्यांचे मित्र, गुरुतुल्य मित्र वगैरे वगैरे, यांचं ऋण मान्य करतात. किंबहुना ते हे सांगतात, मला तुम्हाला मुद्दाम सांगायचं की केरळ कोकिळ या नावाने एक नियतकालिक चालवणारे कृणा आठल्ये म्हणून होते. ते महाराष्ट्र भाषा चित्रमयूर या नावाने लिहायचे वगैरे वगैरे. त्यांचं घरगुती टोपण नाव दादा, दादा आठल्ये. आणि आता दादा आठल्ये म्हटल्यानंतर बहुतेक कराडे ब्राह्मण असणार किंवा कुणी काय असणार, म्हणजे ब्राह्मण हे तर नक्कीच आहे. तर प्रबोधनकारांचे लेख सुरुवातीच्या काळात त्यांनी छापले ना, मग त्यांनी हा नाही विचार केला की हा आपल्या जातीचा नाही. आणि त्या काळात तर कायस्थ आणि ब्राह्मण यांची लागूनच होती अहो, जसं राजवाडे मी तुम्हाला सांगितलं मगाशी, तसं काय त्यांनी पाहिलं नाही, त्यांनी त्यांचं छापलं. तर ते जेव्हा वारले त्यांच्याबद्दल लिहिताना, मृत्यूलेख लिहिताना प्रबोधनकार काय म्हणाले हे मी तुम्हाला सांगणार आहे, मग तुमच्या लक्षात येईल की प्रबोधनकार ही काय चीज होती. ते असं म्हणतायत, सन एकोणीसशे चार मध्ये पनवेल मुक्कामी दादांचा व आमचा प्रथम ऋणानुबंध जुळून आला, तेव्हापासून तो आजपर्यंत त्यांनी आणि त्यांच्या आबा अण्णांनी दोघा, म्हणजे त्यांचे बहुतेक दोन मुलं असतील, एकाला आबा आणि एकाला अण्णा म्हणत असतील, या केशववर बघा बरं जे अकृत्रिम प्रेम वाढविले तसले प्रेम स्वकुटुंबियांकडूनही आम्हाला कसे लाभले नाही. जस्ट इमॅजिन, जस्ट इमॅजिन की हा एक कट्टर ब्राह्मणेतरवादी माणूस चळवळीतला, कोणाचाही मुलाहिजा न ठेवणारा, काय म्हणतोय केरळ कोकिळांबद्दल, एका ब्राह्मणाबद्दल. तात्पर्य, वयाच्या सतराव्या वर्षीच परमेश्वराने हिरावून नेलेले आमचे पितृसौख्य दादांच्या रूपाने आजपर्यंत उपभोगिले. पितृतुल्य आहेत म्हणतात. एवढ्यावरून वाचकांना आमच्या वैयक्तिक शोकावेगाची बरीच कल्पना बरोबर कल्पना येईल. केवळ मते जुळत नाहीत किंवा दोन परस्पर विरुद्ध दिशांनी विचारांचा प्रवाह वाहतो एवढ्या सबबीवर दक्षिणोत्तर तोंडे फिरवणाऱ्या आजकालच्या मताभिमानी बृहस्पतींना दादा आठल्ये आणि केशव ठाकरे या दोन ब्राह्मण ब्राह्मणेतर व्यक्तीतले प्रेमाचे रहस्य उलगडून दाखवणे फार कठीण आहे. याचा सगळ्यांनी विचार करायची गरज आहे, ब्राह्मणांनी पण आणि ब्राह्मणेतरांनी पण, आणि विशेषतः त्याचं राजकारण करणाऱ्यांनी जर अधिक गरज आहे. हे मला मुद्दाम आपल्याला सांगायचं होतं. आणि बाकी त्यांचं सोडत ना, ते आठल्येंनी तर खरंच त्यांना मदत केलेली, त्यांचे इतके जवळचे. पण राजवाडे <laughs> राजवाड्यांनी सुद्धा त्यांच्या काही लिखाणाला दाद दिली, पण ते जाऊ द्या. त्याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट सांगतो, राजवाड्यांच्या विरुद्ध तुटून पडणारे आणि नाही नाहीतर राजवाड्यांचा अक्षरशः तो घोडा दौडत होता अश्वमेधाप्रमाणे, प्रबोधनकारांनी त्याला एक प्रकारे आळा घातला असं म्हणता येईल. राजवाड्यांच्या बद्दल काय लिहितात ते पहा, फार महत्वाचं आहे. ते असं म्हणतायत, मराठ्यांच्या इतिहासाची साधने संपादून ती प्रसिद्ध करण्यात राजवाडे यांनी जे परिश्रम केले व स्वार्थत्यागाची जी परिसीमा गाठली.
स्वार्थत्याग करावा लागतो विद्वानांना तर हे शक्य होतं. ती म्हणजे ती परिसीमा महाराष्ट्रात अक्षरशः अद्वितीय व अत्यंत कौतुकास्पद आहे. आम्ही तर असेही म्हणतो की सर्व राजवाड्यांचे खंड जर बाहेर पडले नसते तर महाराष्ट्र इतिहासाच्या क्षेत्रात खरोखरच सर्व अंधार पडला असता. राजवाड्यांच्या बद्दल फारशी माहिती नसणारी नसणारे, त्यांचं वाङ्मय न वाचणारे, केवळ त्यांनी काही ब्राह्मण नसणाऱ्यांना काही चुकीच्या पद्धतीने ते बोलले, शिव्या दिल्या, एवढ्या कारणावरून आपणही त्यांना तशाच शिव्या देणारे बरेच लोक आहेत समाजामध्ये. तर त्यांनी सुद्धा हे जरूर वाचलं पाहिजे की राजवाडे नसते तर सर्व अंधार पडला असता इतिहासाच्या संशोधनामध्ये. राजवाड्यांची ही कामगिरी बहुमोल आहे. इतकेच नव्हे तर दुसरा राजवाडे प्रसवायला महाराष्ट्राला आणखीन एक दोन शतकांची तपश्चर्या अपुरी पडेल असे आमचे प्रांजळ मत आहे. आता ही मी तुम्हाला सांगतो की मी गरजा महाराष्ट्राच्या माझ्या पुस्तकामध्ये राजवाड्यांचं खंडन केलेलं आहे. म्हणजे एवढं खंडन अलीकडच्या काळात कुणीही केलेलं नाही, पण ते तेवढं करूनही मी तुम्हाला सांगतो, असंच सांगतो की राजवाडे जर नसते तर महाराष्ट्राच्या इतिहासाची इतिहासाचा गाडा पुढे सरकला नसता. विठ्ठलरामजी शिंदे स्वतः आहेत, त्यांनीही टीका केली राजवाड्यांच्यावरती, पण त्या टीकेच्या समारोपामध्ये ते म्हणतायत की बाबा राजवाड्यांची कामगिरी आत्ता जी आहे त्याच्यापेक्षा अधिक चांगली व्हावी म्हणून त्यांच्या अशा चुकीच्या गोष्टींना ब्रेक मारला पाहिजे म्हणून आम्ही बोललो. एरवी आम्हाला राजवाडे मान्य आहेत, त्यांचं सगळं संशोधन, त्यांचा सगळा त्याग, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांची प्रतिभा, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून जेव्हा ब्राह्मण इतिहासकारांनी लिहिलेल्या चुकीच्या गोष्टी खोडायला जातात प्रबोधन विठ्ठलरामजी शिंदे, तेव्हा ते म्हणतात की या मुद्द्यांच्या वरती ब्राह्मण इतिहासकार आणि अब्राह्मण इतिहासकार यांच्यात निकोप स्पर्धा झाली पाहिजे, शर्यत लागली पाहिजे, निकोप, द्वेषपूर्ण नव्हे. असं जर वातावरण महाराष्ट्रात निर्माण झालं, जे मला आत्ता दिसत नाही, तरच महाराष्ट्र पुढे जाऊ शकेल. शिव्या देणं फार सोपं आहे, त्यासाठी शब्दकोश पाहावा लागत नाही. माणसं लहानपणापासून जाता येता शिकतात. त्यामुळे उदाहरणार्थ sadanandmore शिव्या देत नाहीत असं जर कुणी मला सांगितलं तर मी म्हणेन बाबा रे तुम्ही देता त्या सगळ्या शिव्या मला अवगत आहेत, पण ते द्यायचे की नाही हा प्रश्न असतो आणि त्याचा निर्णय आपला आपण घ्यायचा असतो. धन्यवाद.